सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रामनवमी या पाच राशींचे नशीब. रामनवमीला शनी तीस वर्षांनी कुंभ राशीत असेल. बारा वर्षानंतर गुरु स्वतःच्या राशी मीन राशीत असेल, जेथे बुध आदित्य योग असेल. यासोबतच रामनवमीला हंस नावाचा शुभ योग हे तयार होतो. याशिवाय या रामनवमीला धनयोग आणि गजकेसरी योग, शटयोग नावाने अनेक शुभ योग देखील असतील. या सर्वाशिवाय रवियोग, सर्वार्थ सिद्धियोग, गुरुपुष्य योग आणि अमृत सिद्धियोग या दिवशी तयार होतात. अशा स्थितीत पाच राशींच्या लोकांवर रामाची कृपा असेल. या शुभ लाभ मिळणाऱ्या राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. पहिली राशी आहे मिथुन राशीसाठी रामनवमी कसे असेल? मिथुन राशीच्या लोकांसाठी रामनवमीचा दिवस विशेष लाभदायक ठरत आहे. या दिवशी चंद्र आणि मंगळ मिथुन राशीत बसून धनयोग तयार करत आहेत. यासोबतच तुमच्या राशीचा स्वामी बुध सूर्यासोबत बुध आदित्य योग तयार करत आहे. अशा परिस्थितीत भगवान रामाच्या कृपेने या राशीच्या लोकांना आज चांगली बातमी मिळेल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन देखील चांगले राहील. या राशीच्या अविवाहित लोकांना लाभ मिळतील. व्यापारी वर्गातील लोकांसाठी लाभ मिळण्याची शक्यता आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुढील राशी आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र मंगळसोबत संयोग साधून धनयोग तयार करत आहे. गुरुची चंद्रावर दृष्टी असल्याने गजकेसरी योग तयार होत आहे. कर्क राशीवर नवम दृष्टी आहे. यामुळे रामनवमी तुमच्यासाठी खूप शुभ फलदायी ठरेल. तसेच या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल, ज्यामुळे हा योग अधिक फलदायी होतो. कर्क राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. आज नोकरीच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. एवढेच नाही तर या राशीच्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली संधी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी सहकार्याचे पूर्ण सहकार्य मिळेल. तसेच आज तुमचे अधिकारी देखील तुमच्या कामावर खूप खुश असतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पुढील राशी आहे तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी शुक्र राहू सोबत मेष राशीत आहे.
अशात शुक्राची सरळ दृष्टी तुळ राशीवर असेल, जी शुभ फलदायी ठरेल. रामनवमीच्या दिवशी तयार झालेला हा योग तुळ राशीच्या लोकांना आनंद आणि मोक्ष प्रदान करण्यासाठी सर्वोत्तम योग बनत आहे. या राशीच्या लोकांचे मन धार्मिक कार्य आणि भक्तीमध्ये व्यस्त राहील. तुमची अंतर्दृष्टी आणि आध्यात्मिक शक्ती विकसित होईल. भगवान रामाच्या कृपेने या राशीच्या लोकांना मानसिक सुख, शांती आणि जीवनातील सततच्या गुंतागुंतीपासून मुक्ती मिळेल. आर्थिक बाबतीतही लाभ आणि आनंद मिळेल. कौटुंबिक जीवनात जोडीदाराकडून सहकार्य आणि स्नेह मिळेल. मित्रमैत्रिणी, पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी नक्कीच पूर्ण माहिती जाणून घ्या. कुंभ राशीत यंदा रामनवमीला तीस वर्षानंतर शश नावाचा योग तयार होत आहे. राशीस्वामी शनी कुंभ राशीत विराजमान आहे. कुंभ राशीपासून पाचव्या स्थानी रामनवमीला धनयोग तयार होत आहे. अशा स्थितीत कुंभ राशीच्या लोकांचे मन धर्म, काम आणि अध्यात्माकडे आकर्षित होईल. आद आध्यात्मिक चिंतन आणि भक्तीमध्ये त्यांची आवड सखोल असेल, ज्यांचा फायदा त्यांच्या वैयक्तिक जीवनात तसेच करिअरमध्येही होईल. या साडेसातीच्या काळातही तुम्हाला हे शुभ लाभ मिळू शकतील. तुम्हाला संततीकडून काही चांगली बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत शुभ स्थिती असेल. त्यांना चांगले परिणाम मिळू शकतात. फक्त तुमची मेहनत कमी पडू देऊ नका. पुढील आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. रामनवमीला झालेल्या योग संयोगामुळे मीन राशीच्या लोकांना खूप प्रतिष्ठा मिळेल. या शुभ योगामुळे समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. तसेच तुमची सर्व रखडलेली कामे पूर्ण होतील. नोकरदार वर्गातील लोकांसाठी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. आजचा दिवस तुमच्या पद आणि प्रतिष्ठेत प्रगती दर्शवत आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.